ते काढली ना पाटी, एक पाटी तर कोण घेऊन पण गेली लगेच, आणल्या आणल्या लगेच विकली गेली. ओ पाखाड बघा किती मोठा आहे, एकदम खूप मोठा आहे. ते काही लहान कावलेट आहेत, तिकडे हलवा आहे, पापलेट आहे. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या अजून एका मच्छी ब्लॉगमध्ये. तर आज आपण जात आहोत वडराई मच्छी मार्केटमध्ये. हा इंट्रोमध्ये तुम्हीच बघितलंच असेल थोडे क्लिप्स. सो आज आपण तिथे जाऊया, मच्छी मार्केटचा भाव जाणून घेऊया, ते मच्छी किती येईल, काय येईल ते सगळं जाणून घेऊया. पण त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जरा व्हिडिओला हाईप पण करा. हाईप म्हणजे काय, थोडं जर खाली बघितलं तर थोडं स्टारसारखं निशाण दिसेल, त्याला क्लिक करा आणि ब्लॅक कलरची पट्टी दिसेल त्याला दाबा, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. सो आपण आता पुढे वळूया आणि जाऊया डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये. Let's go. ही आहे वडराईची जेट्टी आणि ह्या बाजूला बोटी येतात, इथून मच्छी चढवली जाते आणि अशा सायकल घेऊन जात असतात. आणि तशी पाणी बुडलेलं नाही मिळत, म्हणजे पाणी बुडेलच कसं ना, पाण्याला भरती नाही आली मिळत, म्हणून जरा बोटी आलेलं नाही मिळत. आणि मी आता पोचलो आहे पावणे अकराला, म्हणजे खूपच जास्ती लवकर आला आहे. साडेबारा वाजतील इथे पाणी पूर्ण भरती येईपर्यंत, म्हणजे आता येतच आहे तसं बघितलं तर. पण तिकडे बोटी आल्यात आणि तिथेच थांबलेल्या आहेत जशा. आणि बोंबील पण सुकत घातलेले आहेत, म्हणजे सुरुवात झाली आहे सुकत घालण्यासाठी. आणि बरेचसे लोक त्या बाजूला गेलेत मच्छी पकडण्यासाठी कोपऱ्यात. आत्ता पोचलोय चंद्रावर, म्हणजे वडराईच्या चंद्रावर. दगड आहेत ना इथे म्हणून. आत्ता जर मला बघितलं तर मी टोपी घालून आलोय, कारण डोक्यावरून आहे. बिना टोपीचं आलं तर चक्कर येऊन पडलं, मग व्हिडिओ पण बनवणार ना, म्हणून. आता दोन बोटी आलेल्या आहेत आणि तिथे पण बोटी थांबलेल्या आहेत, कारण पाण्याला भरती नाही आली. आणि पाण्याला जेव्हा भरती येईल तेव्हा इथे मच्छी म्हणजे वर. ते बघा आत्ता ताजी ताजी मच्छी उतरवत आहेत खाली, म्हणजे तिथून जेटीवर. आणि तो आता बस ताजे बोंबील घेऊन चाललाय. हे बघा, हे दोन पोरं बोटीतून घेऊन येत आहेत पाट्या. चला जवळूनच दाखवतो मच्छी. मांदिळी, बोंबील, वाकटी अशी मिक्स आहे.
यात पण तेवढीच आहे मच्छी, यात पण तेवढीच आहे, पण कोलबी जास्त दिसते.
शंभर लागतील ना, शंभर रुपये हे जास्त पण नाही बोलली, शंभर रुपयेच बोलली मी, दीडशे बी दोनशे हे नाही बोलली, शंभर रुपयेच बोलली मी.
हे बघ दिसते,
ए, अटेल की मावरा.
एवढी अशी मच्छी आहे. म्हणजे शंभर रुपयाला चांगलेच देत आहेत. आणखी पुढे पण दोन बोटी आल्यात, तिथे पण जाऊन बघू आपण. ते बघा, एक ती आली, एक ती आली आणि आणखी एक आली. त्यांच्या मागे अजून एक आहे पुढे. हे पाट्या तिथे वर चढवत आहेत. पाटी म्हणजे जाळ्यात भरलेले आहेत ते, एक पाटी म्हणतात असं त्याला. मागे ज्या काकूने ते काढली ना पाटी, एक पाटी तर कोण घेऊन पण गेली लगेच, आणल्या आणल्या लगेच विकली गेली.
काल तू आली नाही तर बनाना हेच मावरा कंचा तापू जाऊ सर
ह्यात पण मांदेळी आहेत, जास्ती मांदेळी आहेत. बघा असे मच्छी घेऊन येतात त्यांच्या बोटीतून.
ऐंशी ऐंशी रुपये दे दादा, मी बिचार केलं करी बोलूच नको काय बा, मी मी पण हे केलंय मावरा गेलता मग.
चार
ई बाई ये. या मग बो आठ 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 बांधिले ना ती तर आठ बांधिले ना ही.
आठ नका
तू तू चुप रे, तू ए, जाय जाय तू बांधतात तू चुप बोल नको.
अगं चार ते बस ना. ए दादा चार ने बस.
काय तू रंजताई मग सहा करू घे
काय पण जाय परत करे वेळ तर मग उपवासाला लागला नाही तो मँगे नाही का.
घे नाही बाई, ये दिसतो बाप त्या म्हणे.
तुम्ही गाड्यांची ट्रॅफिक जाम बघितली असेल, आज बोटींची ट्रॅफिक जाम बघा. बघा कशी झाली ट्रॅफिक.
आठ जाय.
इथे ही एक मध्ये आहे, तिथे ती मध्ये आहे आणि ही मधून जायचा प्रयत्न करत आहे. येल्लो कलरची बोट तर ठोकून ठोकून जशी गेली, थोडी घासली पूर्ण तशी. आता या बोटीतली मच्छी खाली झाली, बऱ्याच सगळ्या बोटीतले खाली करतील, पूर्ण तिकडे भरून जाईल मार्केट, इथे पण भरेल. आलेलं तेव्हा पूर्ण खाली होता, आत्ता पूर्ण भरलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काय होते माहिती नाही, मच्छी बघितली का आतून असे लड्डू फुटायला लागतात तसं होते ना. व्हिडिओला डायरेक्ट असे ती क्लिक करतात ना, म्हणून मच्छी दाखवायला येतो मी. हे बघा पाट्या आता खोलत आहेत. आता ह्यात काय काय निघेल ते दाखवतो. बोंबील आहेत, मांदेळी आहेत, तेच आहे, तेच तेच येणार आहे, कारण बोंबील आणि मांदेळ्याचे आलेत जास्ती मच्छी.
मागे काकू गेला ना, त्या सांगत होते की गाडीत जेवायला बसल्या, त्यांचा व्हिडिओ काढ बोलते, राहू दे. पण हे बघा इथे काकू निवडत आहेत सगळे, बहुतेक मांदेळीच आहेत इथे. जास्ती मांदेळी आल्यात ना यावेळेस. किती वाजेपर्यंत आता जातील
आता दोन वाजेपर्यंत
सगळे तुम्ही इथे? हां, दोन वाजेपर्यंत बसलेले असतात. आपल्या पुढे नवापूरच्या पण लेडीज आहेत तिथे पुढे, जी मॅजिक दिसते ना तिथेच असलेली. कितीला पडली पाटी?
हा या या पाचशे रुपयाचे.
एक पाटी कितीला पडली? हे बापरे, पाचशे रुपये.
हम्म.
इथे मांदेळे अलग करून ठेवल्यात. हे कोलबे तिथे पण आहेत मांदेळे, म्हणजे ते वेगळे करायचे आहेत त्या टोपल्यांमधले.
सर्व टाकून द्यायला
हम्म आता एवढं सगळं निवडायला किती वेळ लागेल?
एक वाजेल.
एक वाजेल.
हम्म. सर्व भरप बुरप मारायला
तुम्ही जेवण वगैरे आले असतील ना सगळे?
नाही आणि जेवायचे डबे.
पटापट असे निवडून काढतील, एक वाजेपर्यंत रिकामे होऊन जातील. असे ह्यात बोंबील टाकलेले आहेत, ते दिसणार नाही मध्ये. काटे आहेत ना हे मध्ये?
हम्म.
काठी, बोंबील, मांदेळी सगळं मिक्स आहे. हो हो, नवापूरची अजून एक रिक्षा आली. हा आला आला. या नवापूरच्या आई आहेत म्हणजे आता घ्यायला आल्यात. तुम्हाला पण घेतला मी, गेलेला मी तिथे. चला आता जिथे पाट्या काढत आहेत परत तिथेच जाऊ, कारण सगळ्या लेडीज तर आता येतात ना. हे बघा पूर्ण टोपली भरून घेऊन आल्यात मच्छी. हे एवढी मच्छी घेऊन आल्यात. खूप सारे आहेत पापलेट. भाव किती ठरलाय सांगू? दोन हजार शंभर फायनल. फायनल म्हणजे अजून ते मान्य नाही करतायत की तेवढंच घेणार असं. इथे पण आहेत पापलेट. हे बघा
बघ दीड हजार त्यांचा.
मोठी कोलबी किती खूप मोठी आहे ही तर, खूपच मोठी आहे त्यावरून. आणि बऱ्याचशा गावातले असतात ना त्यांचे असे सायकलवाले हातगाड्या आहेत. हे बघा अशा भरतात मच्छी सायकलवाल्या हातगाड्यांमध्ये, पूर्ण अशी भरतात आणि नंतर धक्का मारून घेऊन जातात, कारण याला पॅडलच नाही ना, धक्का मारून घेऊन घेऊन जायला लागते. म्हणजे वडराई एक होलसेल फिश मार्केट फेमस आहे. खूपच सारी मच्छी येते इथे. आता पापलेट जस्ट आणून ठेवलेले आहेत आणि खूप मोठा पापलेट आहे हा. बघा एवढा मोठा असा हलवा आहे, एखाद किलोचा असावा.
मामी थांब ना दोन मिनिट.
कितीला सांगत आहेत? कितीला सांगत आहेत?
तो भाव करेल त्याच्यावर.
असं आहे, म्हणजे लिलाव होईल त्याच्यावर, जो कोण जास्त सांगेल तो घेऊन जाईल मच्छी. तर ही अशी एक किलोची पूर्ण मच्छी आहे. ही जाळी दीडशे रुपयाला आहे, पण याचा हिशोब कसा आहे ते तुम्हाला सांगतो. या जाळीमध्ये दोन टोपले भरलेले आहेत. एक टोपली दीडशे रुपयाला, म्हणजे ही जाळी झाली तीनशे रुपयाला. असे करून हे टोपले विकत असतात, म्हणून ही टोपली दीडशे रुपये एक सांगून ना ते दोन आहेत असं आहे, म्हणजे हे तीनशे रुपयाला. दीडशेला म्हणजे दोन टोपल्या कंपल्सरी खरेदी कराव्या लागतीलच. एवढ्या सगळ्या बोटी आल्या बघा. दोन मिनिटं आधी तर चार पाचच होत्या, आत्ता लगेच भरून गेल्या. तिकडे शेवटला एक आले, तिथे तिच्याकडे जाऊन बघू काय काय मच्छी. खालूनच जाऊ, कारण थोडं जवळपास लगेच मिळेल ना बघायला. इथे पण तशीच आहेत, बोंबील मांदेळी सगळं मिक्स आहे. ओ पाखड बघा किती मोठा आहे, एकदम खूप मोठा आहे. एवढा मोठा असा पाखड आहे तो. कधी कधी अशी मोठी मच्छी पण येते जी पाखड बघितली त्याच्यासारखी तिथे. आणि वर पापलेट पण आहे इथे बघितलं तर, म्हणजे काही लहान कावलेट आहेत तिकडे, हलवा आहे, पापलेट आहे. या सगळ्या टोपल्यांचा भाव जो शेवटला ठरतो, म्हणजे जितके मच्छी त्यानुसार भाव. या बाजूला बघ किती मोठे कोलबी आहेत या. हे दोन हजार कोलबी, बापरे. बघा या बोटीतून असे लहान बोटीत शिफ्ट करतात आणि नंतर मग जेटीवर आणतात पूर्ण. ती ती पूर्ण तिथे पण भरलेली आहे. झूम करून बघितलं तर तिथे <laughs> त्या बघा दोन काकू सांगत आहेत आमचा पण व्हिडिओ का चांगलं आहे. आत्ता पूर्ण तिकडे बोटचा सरफेस भरलेला आहे, म्हणजे जिथे वर जेंट्स उभे आहेत तिथे. कितीला भाव ठरला एकदा विचारून बघू. किती रुपयाला आहे पाटी?
हे तीन जाळी आहेत ना, ते साडेचारशे रुपयाची एक जाळी.
साडेचारशेला. साडेचारशे रुपये एक जाळी आहे.
सगळी मच्छी बघितल्यावर ना तुमच्या मनात लाडू फुटतात ना, म्हणून तुम्ही व्हिडिओ बघायला लगेच क्लिक करतात, पण तेवढे सबस्क्राईब नाही करत. एक हजार, तीन हजार, चार हजार, कधी कधी चौदा हजार लोक बघतात. सबस्क्रायबर किती? एक हजार फक्त. एवढूशे चौदा हजार कुठे आणि एक हजार कुठे? तुम्ही सबस्क्राईब तर करा, मग अजून मच्छी आणेल. आणि दादाने तर डायरेक्ट फ्रीजरच आणलं आहे लहानवाला मच्छी ठेवण्यासाठी. ही वडराईची जेटी आहे ना खूप मोठी आहे मच्छीसाठी, म्हणजे होलसेल मच्छीसाठी. हां, कारण आपल्या एरियात एक सातपाटी, वडराई, अर्नाळा बरेच असे ठिकाण आहेत, फेमस आहेत मच्छीसाठी. हे बघा इथे पण निवडत आहेत, मांदेळी आहेत, तिकडे बोंबील काढत आहेत बाजूला. पस्तीस चाळीस बोटी असतील ना इथे?
हो हो जास्त आज आज गेल्यात.
अजून नाही आले अजून?
म्हणजे येतात त्या त्या म्हणजे काही जवळ जातात, काही लांब जातात, असं असतं ते.
हां हां, मोठी मच्छी नाही आहेत का?
मग ते मोठे येते ना, पण ते जे लांब जातात ना त्यांना येते मोठी मच्छी, पण त्यांना वेळ लागेल. कसं आहे, भरते येते ना, भरते आली का तेव्हा मग कशा बोटी यायला सुरुवात होणार. जिथपर्यंत भरते येत नाही तिथपर्यंत बोटी नाही येणार. हा, असं असतं ते.
बोटी जातात किती वाजता मग?
रात्री दीड, दोन, तीन.
किती वाजता अंदाज?
ज्या लांब जातात ना त्या बारा एकला पण जातात रात्री.
हां, ते पाट्या आणतात. हीच ती पाखड जी आपण मागे बघितलेली. सो गाईज, तुम्ही आता ही वडराईची एवढी सगळी मच्छी बघितली. किती भाव आहे, काय भाव आहे तो नंतर ठरतो त्यांचा, कारण मच्छी कोणती आणि किती येते त्यावर त्यांचा भाव ठरतो. म्हणून भाव काय परफेक्ट सांगता नाहीत, पण जेवढा तुम्हाला सांगता आलं तेवढं मी सांगितलं आहे. बाकीचं काय बऱ्याचशा लेडीज येतात बाहेरच्या, मुरबा, सातपाटी. सातपाटीचे तर मोस्ट ऑफ नसतात, पण असतात. सकाळ सकाळी मार्केट भरतो ना सातपाटीला, त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे पण जात असतात इकडच्या लेडीज. बाकी मुरबा, नवापूरच्या असे येत असतात. आणि बाय the way, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इन्फॉर्मेशन पण चांगली मिळाली असेल. लोकेशन मी गुगलची लिंक टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये, ती तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चौदा हजार लोक बघतात कधी कधी, पण त्यातलं एक पण सबस्क्राईब करत नाही आहे, मला माहिती आहे. ते कुठे चौदा हजार कुठे एक हजार, लवकर सबस्क्राईब करा. सो भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा अशी पूर्ण मच्छी सुकत घातलेली आहे.